Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
ब्राह्मणी येथील दूध डेअरीच्या पैशांचा भरणा करण्यासाठी बँकेत जात असताना रस्त्यात कार आडवी लावून 17 लाख रुपये ठेवलेली असलेली बॅग पळवणाऱ्या टोळीतील तिघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मंगळवारी अटक केली. त्यांच्याकडून 3 लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. उर्वरित आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. सचिन राजेंद्र वायदंडे, वय 24, राहणार सम्राटनगर, नागपूर. शुभम मनोज गुळसकर, वय 24, राहणार बोलेगाव MIDC. Abhishek Laxman Jadhav, वय 24, राहणार गजानन कॉलनी, नवा नागपूर. यासह एका अल्पवयीन मुलगा अशा चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. यातील गुळसकर हा सराईत गुन्हेगार आहे. ब्राह्मणी येथील अनिल मुरलीधर बनसोडे हे मुळा ॲग्रो प्रोडक्ट लिमिटेड कंपनीतील 17 लाख रुपये बॅगेत भरून बँकेत भरणा करण्यासाठी जात असताना त्यांची कार आरोपींनी रस्त्यात लुटली. या घटनेनं राहुरी तालुक्यात एकच खळबळ उडाली होती. गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी भेट घेत सीसीटीव्ही तपासले. या गुन्ह्यात डेअरी काम करणाऱ्या एका अल्पवयीन मुलाचा सहभाग असल्याची माहिती मिळाली आहे. पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतलंय. त्याने डेअरीतून पैसे घेऊन कार निघाली असल्याची माहिती त्याचा मावस भाऊ अमोल शिंदे याला दिली होती. अमोल शिंदे यांनी त्याच्या साथीदार सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव, पप्पू कुसळकर, मोहन लष्कर यांना सोबत घेऊन कार लुटीचा कट रचला होता. आरोपींनी पाळत ठेवून दूध डेअरीची कार लुटली. कारमधील 17 लाख रुपये असलेली बॅग घेऊन आरोपी पसार झाले. पोलीस त्यांचा 3 दिवसापासून शोध घेत होते. आरोपी नागापूर MIDC परिसरात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पोलिसांनी नागापूर परिसरात सापळा रचला. यातील तिघा आरोपींना MIDC परिसरातून ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडून 3 लाखांची रोकड जप्त करण्यात आली. तिघा आरोपींना पुढील तपासासाठी राहुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.